घुईखेड येथे बेडोजी महाराज संजीवन समाधी सोहळा निमित्ताने भव्य यात्रेचे आयोजन. मनोज गवई, तालुका प्रतिनिधी, चांदुर रेल्वे. चांदुर रेल्वे विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र घुईखेड येथे बेंडोजी बाबा संजीवन सोहळा निमित्त कैलास महाराज आळंदीकर यांच्या मधुर वाणीतून शनिवार 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी शुक्रवार पर्यंत शिव पुराण कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने शनिवारला 10 फेब्रुवारीला बेडोजी महाराज संस्थान घुईखेड येथील मंदिरात तीर्थ कलश स्थापना होणार असून स्थानाचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर हे सपत्नीक बेडोजी महाराज यांच्या मूर्तीचे लघुरुद्राभिषेक, विधिवत पूजार्चना करणार आहे.
महाराष्ट्रातील नावलौकिक असणारे संजीवनी समाधी सोहळा 10 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारीपर्यंत शिवपुराण आणि 17ला दहीहंडी महोत्सव, त्यामध्ये महाआरती आणि यात्रा महोत्सव प्रारंभ, 21पर्यंत गोतांबी असा दरवर्षीप्रमाणे उपक्रम राहतो. यावर्षी विविध कार्यक्रम आयोजित केला आहे. दरवर्षी कधी भागवत, कधी रामायण, यावर्षी शिवपुराणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्यामध्ये नामवंत कैलास महाराज राऊत अतिशय नामवंत असे शिवपुराण कथाकार आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे. आणि नामवंत असे विदर्भातले कीर्तनकार आणि भजन करणारे जे खेड्यापाड्यावरचे, आजूबाजूच्या खेड्यावरचे भजन करणारे बरेचसे लोक तिथे आहेत. आणि दिंडी महोत्सवामध्ये ज्या दिंडी आजूबाजूच्या खेड्यावरचे लोक दिंडी आणते, असे बरेचसे दिंडी, महिला दिंडी, पुरुष दिंडी सहभाग नोंदवत असते. या सहभाग नोंदवणाऱ्याला माझी विनंती आहे की अगोदर जर नोंदणी केली तर त्यांना महाआरतीकरिता मान दिला जातो. दरवर्षी सगळ्या दिंडी जे दिंड्याचे प्रमाण असते 150-250 दरवर्षी दिंड्या येत होते, त्यामुळे दिंड्याची जे नोंदणी करते त्या नोंदणीमधला ईश्वर चिठ्ठी काढून आम्ही त्यांना महाआरतीचा मान दिला जाते आणि साडी चोळी मंदिरातर्फे त्यांना दिली जाते.